अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 28 सप्टेंबर, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे इंदिरा एकादशी. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि पितृपक्षातील एकादशीला इंदिरा एकादशी असं म्हटलं जातं. असे मानले जाते की भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रत केल्याने जिथे आपल्याला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते तिथे आपले पितरही प्रसन्न होत असतात. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रत केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. पितृपक्षात कोणत्याही कारणाने श्राद्ध करता आले नाही तर या दिवशी तुम्ही जर उपवास केला तर तुमचे पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होत असतात, तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद हे देत असतात आणि पितरांना सुद्धा मोक्ष प्राप्त होतो. आणि म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या पितरांचा जर तिथीनुसार श्राद्ध करता आले नसेल काही कामानिमित्त तर तुम्ही आजच्या दिवशी हे व्रत जर केलं असेल तर नक्की तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतील. पितृपक्षात येणाऱ्या इंदिरा एकादशी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते, म्हणून या दिवशी करण्यासाठी काही वास्तुशास्त्रामध्ये उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला घरातून संध्याकाळी अशी ही एक वस्तू घराच्या बाहेर फेकायची आहे. ही वस्तू घराच्या बाहेर फेकल्याने प्रत्येक कामात यश मिळून अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. सात पिढ्याचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काळ्या तिळाला विशेष महत्त्व दिले जाते आणि विशेष तिथीवरती जर आपण काही उपाय केले तर जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला आज इंदिरा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय अत्यंत प्रभावीशाली मानला जातो, त्यामुळे तुम्हाला संध्याकाळी अगदी रात्री 12 वाजेपर्यंत, 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला घरातील नकारात्मकता, इडापिडा, पितृदोष हे दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये काही दुःख असेल, संकट असेल, अडचणी असेल यातून मुक्त होण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, तसेच आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे.
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी असतातच. बऱ्याच वेळा आर्थिक अडचणी असू शकतात. कधीकधी पैसा असूनही सुखशांती नसते, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, घरामध्ये सुखशांती टिकत नाही, सतत वादविवाद, कलह यासारख्या गोष्टी घडत असतात, आजारपण वाढलेलं असतं, मुलं हट्टीपणा करतात, मुलांची प्रगती होत नाही. तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी, घरातला पितृदोष दूर करण्यासाठी, वास्तुदोष दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली हा उपाय मानला जातो आणि अगदी सोपा हा उपाय आहे. त्यामुळे तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही हा उपाय जेवण वगैरे करून झाल्याच्या नंतरही तुम्ही हा उपाय उशिरा करू शकता, काही हरकत नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे पिवळी मोहरी घ्यायची आहे. तुम्हाला पिवळी मोहरी तांत्रिक क्रियामध्ये वापरली जाते, त्यामुळे तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला अत्यंत महत्त्व दिलं जातं, त्यामुळे तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत, पिवळी मोहरी घ्यायची आहे, अख्ख्या फुलवाल्या 2 तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ याच्यासाठी घ्यायचं आहे, आपल्या नजरबाधा दूर करण्यासाठी, नजरदोष दूर करण्यासाठी खडे मिठाचा वापर केला जाते. ह्या सर्व वस्तू तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. काळे तीळ घ्यायचे आहेत, पिवळी मोहरी घ्यायची आहे, 2 अख्ख्या फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. वाटी त्याच्यामुळे घ्यायचं आहे की हातामध्ये धरलं तर तुमच्या सांडण्या जातात, त्यामुळे तुम्हाला एका छोट्या वाटीमध्ये तुम्हाला हे ठेवायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7-7 वेळेस हे उतरून घ्यायचं आहे. अगदी लहानातल्या लहान्यापासून ते मोठ्यापर्यंत तुम्हाला घ्यायचं आहे. जर तुमच्या हातातून सांडत नसेल तर तुम्ही हातामध्ये सुद्धा घेऊ शकता किंवा हातामध्ये तुम्हाला उतरवायला त्रास होत असेल, उतरणं बरोबर होत नसेल तर तुम्ही वाटीमध्ये घेऊ शकता. दोन्हीपैकी एक तुम्ही कसं पण करू शकता, जो तुम्हाला शक्य होईल ते तुम्हाला करायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवायचं आहे. घरातल्या प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायचं आहे. घरामध्ये चांगलीही आपल्या शक्ती राहते आणि वाईटही शक्ती असते, त्यामुळे तुम्हाला सकारात्मकता पण असते आणि नकारात्मकता पण असते. त्यासाठी तुम्हाला घरातल्या प्रत्येक भिंतींना टच करायचं आहे. मेन उंबरठ्यावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळेस उतरवायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला हे फेकायचं आहे. सर्व हे फेकल्याच्या नंतर तुम्हाला परत पलटून बघायचं नाही. नंतर तुम्हाला हातपाय वगैरे धुवायचं आहे, घरात यायचं आहे, देवांच्या पुढे थांबून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीने इंदिरा एकादशीच्या दिवशी या वस्तू घरातून बाहेर जर फेकल्या तर घरातील पितृदोष, नकारात्मकता, वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्हाला हा छोटासा उपाय अशा पद्धतीने तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही अगदी 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावशाली मानला जातो आणि खूप सोपा हा उपाय आहे. त्यामुळे या 4 वस्तू तुम्हाला घराच्या बाहेर फेकायच्या आहेत आज रात्री. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करा, तुमच्या घरातली नकारात्मकता आहे ते दूर होण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.